आज सकाळपासूनच शहरामध्ये अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. पुणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये आणि उपनगर भागामध्ये मेघगर्जनेसह अवकाळी पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे कामावर जाणाऱ्या पुणेकरांची एक तारांबळ उडाली पाहायला मिळाली. 2 दिवसांपूर्वी हवामान खात्याने वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा जी आहे तो इशारा दिला होता आणि आज सकाळपासूनच या अवकाळी पावसाला सुरुवात झाली. खरं तर पालिकेची पावसाळी पूर्व नियोजित कामे ही सुरू आहेत, त्यामुळे ठिकठिकाणी खोदकामं सुरू आहेत आणि अवकाळी पावसामुळे शहरातील रस्ते देखील जाम झाले होते आणि या अवकाळी पावसामुळे पुणेकरांची एक तारांबळ उडाली पाहायला मिळते आहे.
काय करायचं? छत्री नाही, काय नाही, भिजलं तर वॉटर पाहिजे.
हा ना, माझं पण वाट लागली.
सरदार जी बनी ने कोई।